नमस्कार, मी हनुमंत भोसले. आपण पाहत आहात BBC Kaij Live. या देशामध्ये लोकशाहीच्या निवडणुका अत्यंत निपक्ष व पारदर्शकपणे पार पाडाव्यात यासाठी राष्ट्रीय निवडणूक आयोगाची स्थापना या देशानं केली आहे, ज्याच्यावर फक्त राष्ट्रपतीचंच फक्त आधिपत्य आहे. तो एक स्वायत्त संस्था म्हणून काम करतोय. मात्र आज या निवडणूक आयोगाची अवस्था अतिशय वाईट झालेली दिसते. निवडणूक आयोगानं निवडणुका पार पाडाव्यात म्हणून आचारसंहिता लावलेली आहे. खरं तर आदर्श आचारसंहिता लागल्यानंतर या निवडणूक आयोगानं त्याच्यावर केलेली देखभाल आणि केलेली कारवाई पाहता हा केवळ एक औपचारिकतेचा भाग आहे का, असं आता लोकांना वाटू लागले. निवडणूक आयोग या आचारसंहितेवर किती पालन करतो याच्याकडे जर आपण लक्ष दिलं तर कदाचित नगण्य आहे. आजपर्यंत अतिशय गंभीर अशा घटना घडून देखील, आचारसंहितेचं उल्लंघन होऊ देखील एकाही राज्यामध्ये किंवा देशामध्ये एखाद्या ठिकाणाच्या उमेदवाराचं किंवा एखाद्या मतदारसंघाचं कायमची निवडणूक रद्द केली आहे किंवा त्या उमेदवाराची उमेदवारी रद्द केली आहे अशी घटना घडलीच नाही. आणि त्यामुळे लोकांनी आता निवडणूक आयोगाची पोती ओळखली आहे, कारण निवडणूक आयोग काहीच करत नाही हे पाहून आता लोक स्वायत्तपणे वागू लागलेत. त्याचंच एक उदाहरण, महाराष्ट्र लोकसभा निवडणूक सुरू आहे आणि या लोकसभेमध्ये प्रचाराचा अंतिम काळ हा काल म्हणजेच 18 नोव्हेंबर रोजी सायंकाळी 5 वाजेपर्यंत जाहीर प्रचाराचा कालावधी होता. त्यानंतर मतदारसंघामध्ये किंवा राज्यात कुठेही ओपन किंवा खुलेआम सार्वजनिक प्रचार करता येणार नाही असं आयोगाचं म्हणणं आहे किंवा आचारसंहितेत नमूद केलेलं आहे. असं असतानाही या राज्यामध्ये आपल्याला मी आज दाखवतोय, आज 19 नोव्हेंबर आहे. आज 19 नोव्हेंबर रोजी या राज्यातील प्रमुख वृत्तपत्रामध्ये प्रचंड प्रमाणात आपल्याला मी दाखवू इच्छितो, हा आहे माझ्या हातात लोकसत्ता. लोकसत्ता जो या राज्याचा अतिशय प्रतिष्ठित पेपर आहे. या पेपरचं थोबाड जर बघितलं आपण, मुखपृष्ठ ज्याला आपण म्हणतो, आपण थोडा वेळ त्याला थोबाड म्हणूया, हे थोबाडसुद्धा या वृत्तपत्रानं जाहिरातीसाठी विकलेलं आहे. ठीक आहे, ही जाहिरात आहे, मान्य करू आपण, परंतु आज आचारसंहितेचं उल्लंघन होत असताना सुद्धा आमच्या मते, मी एक नागरिक म्हणून माझं मत मांडतोय, उद्या निवडणूक आयोग किंवा हे वृत्तपत्र मला जर सांगत असेल आमचं हे कायद्यानुसार बरोबर आहे तर मी ते मान्य करेन. पण आज मला वाटतं माझ्या माहितीप्रमाणे काल सायंकाळी 5 वाजता प्रचार बंद झालेला असताना ही कृती राज्यातल्या अनेक वर्तमानपत्रांनी जे आपल्या जाहिराती छापलेल्या आहेत ते आचारसंहितेचं उल्लंघन आहे असं मला एक नागरिक म्हणून वाटतंय. हद्द तर तेव्हा झाली आहे, एकाच वृत्तपत्रानं तीन तीन जाहिराती आजच्या 19 नोव्हेंबर रोजी प्रसिद्ध केल्यात. ही लोकसत्ता आपण बघताय, याच्यावर पहिली जाहिरात ही महायुती सरकारची आहे. आपण बघू शकताय कमळाच्या चिन्हासह ही जाहिरात त्यांनी या ठिकाणी प्रसिद्ध केली आहे, सार्वजनिक आहे. ह्याच लोकसत्ता आजचाच आहे. त्याच्या दुसऱ्या पानावरही आपण बघाल तर ही आहे महायुतीचीच ही दुसरी जाहिरात लोकसत्तामध्येच. आणखीन लोकसत्ताच, आजच्याच तारखेचा लोकसत्ता, याच्यावर ही महाविकास आघाडीची, मला तर कमार तर तेव्हा वाटते किमान जाहिरात करावी, एकाचं तरी वाजवावं. दोन्हीही युती आणि आघाडी दोघांच्याही जाहिराती 3 पेजवर. कदाचित आजचा दिवस कमावण्याचा शेवटचा दिवस असावा म्हणून या वृत्तपत्राने आपलं थोबाड तर विकलेलंच आहे, पण आतली सगळी पानंसुद्धा या जाहिरातीवर त्यांनी म्हणजे या ठिकाणी दिलेली आहेत किंवा त्यावर जाहिराती छापलेल्या आहेत. हा होता लोकसत्ता. चला जाऊया दुसऱ्या पेपरकडं. हा आहे पुण्यनगरी, आणखीन एक प्रतिष्ठित पेपर आपल्या महाराष्ट्रातला. याचाही थोबाड आपण बघितलं तर याचंही आपण बघू शकता. एक आजच्या तारखेमध्ये, दोन पुण्यनगरी आजच्याच तारखेचा, मी वेगवेगळं नाही दाखवत, जाहिराती वेगळ्या आहेत परंतु पेपर आजचाच आहे. 19 नोव्हेंबरचा पेपर आहे, आपण बघू शकता. आणि 3 याच्याकडे 3 जाहिराती आहेत, 2 महायुतीच्या आहेत आणि 1 महाविकास आघाडीची जाहिरात आहे. आपण पुढे जाऊया पुढारी, या पुढारीला बी आपण बघू शकता, याच्यामध्येही 1, 2 आणि 3 आहे का बघूयात. यस, तिसरी बी आहे. यानंतर तिसरी राज ठाकरे यांची मनसे अर्थात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची ही जाहिरात आहे. या 3 जाहिराती या वृत्तपत्रांनी छापलेल्या आहेत, म्हणजे एकूण 3 आणि कदाचित चौथी आहे का बघूया. या चौथी बी आहे. या पुढारीमध्ये 4 जाहिराती आपल्याला दिसत आहेत. महाविकास आघाडीची जाहिरात पुढारीमध्ये आलेली आहे, म्हणजे एकूण पुढारीमध्ये 4 जाहिराती आजच्या तारखेत 19 तारखेला आलेल्या आहेत. इतक्या थोबाडा विकून या वृत्तपत्रांनी आपल्या जाहिराती केलेल्या आहेत, जनतेला ग्राह्य धरलेले आहे. कारण ह्या पेपर एकाच घरी जाणार आहे, एकच वाचक वाचणार आहे, तरी 4 जाहिराती, नेमका मतदार त्यानं मत कोणाला द्यावं हा माझा नागरिक म्हणून प्रश्न आहे. या वृत्तपत्रांना बी आहे आणि जाहिराती देणाऱ्या त्या पक्षांनाही आहे. थोडं पुढे जाऊया. हा लोकमत महाराष्ट्रातील आणि मराठवाड्यातील एक अग्रेसर पेपर म्हणून आपण याच्याकडे बघतो. यांनाही बघू शकता तुम्ही, आपलं थोबाड बी विकलेलं आहे. त्याचबरोबर मध्ये याच्या जाहिराती कितीत बघूया, 2 हा महायुतीच्याच आहेत आणि तिसरी जाहिरातसुद्धा याची महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची आहे, आपण बघू शकता. आणि चौथी याची जाहिरात चौथी आहे, ही आहे महाविकास आघाडीची. याने याही पेपरनं 4 जाहिराती आजच्याच तारखेत छापलेल्या आहेत, आपण बघू शकता. अशा प्रकारे प्रत्येक पेपर आजच्याच तारखेचा पेपर आहे आणि जाहिराती मात्र आपण बघू शकताय. हा आहे दिव्य मराठी, यालाही जरा कमी धंदा मिळालेला दिसतोय. याच्या मात्र 2च या ठिकाणी जाहिराती आम्हाला दिसत आहेत. हा एक आणि मध्ये 2 नवनिर्माण सेनेची एक जाहिरात आहे यांच्याकडं. 2 जाहिराती आहेत. बातम्या तर भरपूर आहेत, आत बातम्या तर सगळं तेच वाजवलेलं आहे. आणि हा आहे दैनिक सकाळ, हा सुद्धा मागं नाही आहे आजच्या ह्याच्यात. कदाचित मी माझं चुकत असेल तर त्या वृत्तपत्राने आणि संबंधित निवडणूक आयोगानं मला याबद्दल खुलासा करावा. मी ती चूक माझी मान्य करेल बोलण्याची, परंतु आज मला वाटतं मी नागरिक म्हणून हा मुद्दा उचलतोय, कारण सगळ्यांनीच गप्प बसून चालणार नाही. कारण आज एकही कुणी पॉम्पलेट वाटायला तर त्याला पॉम्पलेट वाटू दिलं जात नाही. तर हे वृत्तपत्र एवढारी मोठाली, आमचा प्रश्न आहे की कसे काय जाहिराती करू शकताय? सकाळमध्ये पहिली जाहिरात महायुतीचीच आहे, दुसरी जाहिरात महायुतीचीच आहे, तिसरी जाहिरात महाविकास आघाडीची आहे आणि चौथी आहे का? याच्याकडे चौथी नाही आहे. तर सकाळमध्येही 3 जाहिराती आहेत. एकूणच मित्रांनो, आमचा प्रश्न आहे की काल निवडणूक प्रचाराचा वेळ काल 5 वाजता संपलेला आहे आणि आज कुठलाही प्रचार होणार नाही असं आयोगाचं म्हणणं असताना इलेक्ट्रॉनिक माध्यमावरही शक्यतो आम्ही जाहिराती आज काही बघितलेल्या नाहीत. असं असताना प्रिंट मीडियाला एवढ्या जाहिराती, एकाच वृत्तपत्राला 4 जाहिराती, 2 ते 3 महायुतीच्या, एक एक महाविकास आघाडी किंवा नवनिर्माण सेनेची आहे. तर हे नेमकं काय, याचा खर्च? ही वृत्तपत्रे जेव्हा आमची छोटी गरिबाची एखादी जाहिरात द्यायची असेल कुठंतरी आतल्या पानावर कोपऱ्यात, तर हजारो रुपयाचं बिल सांगतात. तर ही थोबाडा विकून, मी थोबाडा याच्यासाठी पुन्हा पुन्हा म्हणतोय की मुखपृष्ठ ज्या वृत्तपत्राचा आहे त्यांना कधीच विकलं नाही पाहिजे असं माझं मत आहे, व्यक्तिगत मत आहे. कारण मुखपत्र म्हणजे त्याची ओळख असते त्या वृत्तपत्राची. तेच जर त्यानं कोणाला जर ते जाहिरातीच्या मोबदल्यात विकलत असेल तर माझ्यासारख्या नागरिकाला ते मान्य नाही किंवा सहन नाही. त्या वृत्तपत्राप्रती माझा जो आदर आहे तो माझा कमी होऊ शकतो, म्हणून त्याला मी थोबाड विकणे असं म्हणतो. कारण मलपृष्ठ किंवा मागचं पेज त्यानं विकलं असतं तरी चाललं असतं, परंतु त्यानं मुखपृष्ठ विकलेलं आहे म्हणून जाहिरातीसाठी, म्हणून मला त्याबद्दल आक्षेप आहे. पण मला हाही आक्षेप आहे की एरवी याचं ऑडिट कुठवर होतं आहे का? मी महाराष्ट्रातील तमाम माझ्या माहिती अधिकार टाकणाऱ्या किंवा काम करणाऱ्या, प्रामाणिक काम करणाऱ्या लोकांना मी सांगू इच्छितो, याचा आपल्याला आता निवडणूक आयोगाकडे हिशेब मागावा लागेल की या वृत्तपत्राची नोंदणी खरोखरच निवडणूक आयोगाकडे याची जो खर्च आहे या जाहिरातींचा हा निवडणूक आयोगाकडं दर्ज झाला आहे का, याची आपण आता माहिती घ्यावी लागेल. कारण याच्यावर कुणाचंच लक्ष नाही आहे. कारण प्रत्येकजण नेमकं कोण याचं बिल देत आहे हे माहिती करायला कुणीच तयार नाही. मात्र जाहिराती तर आलेल्या आहेत, तर या जाहिराती जर आल्या असतील तर त्या निवडणूक खर्चात आल्यात का हे आपल्याला पाहावं लागेल. कारण मी सांगितलं हे किती लाखाचे एक एक थोबाड असतील मला सांगता येत नाही, किमान 4-4 लाख 5-5 लाख रुपये या जाहिरातींचे असू शकतात आतल्या बाजूला मधल्या बाजूला. कारण कदाचित सांगताना सगळ्यांनीच आमच्या फ्रंट पेजलाच आहे म्हणून सांगितलं असेल. आपण बघितलं एकाच तारखेला एका एका वृत्तपत्रानं 4 जाहिराती छापलेल्या आहेत, 4 वेगवेगळ्या पक्ष किंवा महाविकास महाआघाडी किंवा महायुती किंवा नवनिर्माण सेना यांच्या जाहिराती छापलेल्या आहेत. आम्हाला कमाल वाटते यांना परवडतं कसं एवढं सगळं. असू द्यात, आमचा प्रश्न असा आहे की आचारसंहिता लागू आहे आणि आचारसंहितेमध्ये हे योग्य आहे का हे आम्हाला उत्तर पाहिजे. याच्यासाठी मी आजच माझ्या स्थानिक निवडणूक निर्णय अधिकारी जे आहेत केज विधानसभा मतदारसंघाचे त्यांच्याकडे मी माझा रितसर निवडणूक आयोगाला, महाराष्ट्र राज्य निवडणूक आयोगाला एक त्यांच्यामार्फत एक पत्र आज देणार आहे आणि या पत्रामध्ये या सगळ्या जाहिरातींचा खुलासा करणार आहे की आज या जाहिराती एकतर प्रसिद्ध का झाल्या आणि झाल्या असतील जर त्यांच्याकडे खुलासा तो मला त्यांनी द्यावा किंवा याचा खर्च नेमका किती आहे ते सुद्धा त्यांनी आम्हाला सांगावं, यासाठी आपण तो करणार आहेत. परंतु दुसरीकडे मी म्हणतो आदर्श आचारसंहिता चालू असताना अनेक राज्यामध्ये अनेक ठिकाणी चेक पॉईंट लावले होते निवडणूक आयोगानं. मी आज बघितलं काही जी काही इलेक्ट्रॉनिक मीडिया आहे त्याच्यावर कळलं की 660 कोटीहून अधिक ठिकाणच्या रकमा 660 कोटी आत्तापर्यंत वेगवेगळ्या चेक पॉईंटवर पकडण्यात आलेली. परंतु निवडणूक आयोग हे का जाहीर करत नाही एकाही ठिकाणी की हे अमुक उमेदवाराची होती किंवा अमुक पक्षाची ही रक्कम होती, असं अद्याप एकाही ठिकाणचं त्यांनी घोषित केलेलं नाही. ते घोषित करायला पाहिजे. एक तर इतकी कारवाई तातडीची पाहिजे आम्हाला. बऱ्याच वेळा याची तक्रार केली जाते आणि तो उमेदवार 5 वर्ष सत्ता भोगून झाल्यानंतर बी त्या तक्रारीची दखल त्याचा नंबर येत नाही. तर अशा तक्रारी का करायच्या? आम्हाला तर वाटतंय असंच झालं अनेक ठिकाणी. आजच मला वाटतं आज मी टीव्हीवर बातमी बघत होतो, एका सर्वात मोठ्या राजकीय सत्ताधारी देशात राज्य करत असलेल्या पक्षाच्या प्रमुख महासचिवांना एका हॉटेलमध्ये, विरार मुंबई येथील एका हॉटेलमध्ये काही रकमेसह पकडले. त्या ठिकाणी विरोधी काही जे पक्ष आहेत त्यांनी त्या ठिकाणी गुन्हा नोंद करण्याची प्रक्रिया वगैरे काय झाली असेल माहीत नाही, परंतु हे सर्व ग्राह्य धरायचं का? याची खरोखर कधी तक्रार आणि त्याच्यावर कारवाई कधी होणार आहे का? जोपर्यंत कारवाई होत नाही तोपर्यंत लोकांना वाटेल की अशा तक्रारी करून उपयोग नाही आणि लोक तक्रारी करण्यासाठी पुढे येणार नाहीत. म्हणून निवडणूक आयोगाला आमची विनंती आहे, आता तरी आपली लाज थोडीशी बाळगा आणि याच्यावर कठोर कारवाई करा आणि एक संदेश द्या की कधीतरी TN Seshan यांची आठवण आली की या देशाला वाटतं पुन्हा एकदा आणखी एक TN Seshan आम्हाला हवे आहेत. परंतु हे जे अधिकारी, हे जे नवीन नवीन लोक येतात त्या पदावर बसणारे आयुक्त किंवा प्रमुख पदाधिकारी, हे इतके लाचार कसे होतात हेच कळत नाही. किमान त्यांनी निपक्षपणे, जो देश त्यांच्यावर अवलंबून आहे निपक्षपणासाठी, त्याच्याबद्दल नक्की त्यांनी कारवाई करावी अशी आमची अपेक्षा आहे. आज मी या गोष्टीची तक्रार स्थानिक निवडणूक निर्णय अधिकारी, त्याचबरोबर राज्य निवडणूक आयोग, त्याचबरोबर देशाचा निवडणूक आयोग आणि उच्च न्यायालय, हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्ट, सर्वोच्च न्यायालय या सगळ्यांना माझ्या अर्जाच्या प्रती पाठवणार आहे. आणि आजच्या तारखेला म्हणजेच 19 नोव्हेंबरला या ज्या जाहिराती या वृत्तपत्रामध्ये प्रसिद्ध झालेल्या आहेत, सगळ्या लीडिंग वृत्तपत्रामध्ये, तेरी बी चूप मेरी बी चूप, ह्याच्यातल्या 2-3 जणाला मिळाली नसती तर कदाचित खालच्यानी काय केलेलं असं, दुसऱ्याने उचललं असतं प्रकरण. पण झालं असं, सगळ्या लिडिंग पेपरलाच जाहिरातीत, स्थानिकला नाही. स्थानिकला अगोदरच त्यांनी देऊन त्यांची तोंड बंद केलेली आहेत. आता फक्त लिडिंग पेपरला एकाच दिवशी 4-4 जाहिराती देऊन नेमकं काय साध्य झालं आहे या देशाचं, हे आम्हाला या ठिकाणी माहिती करून घ्यायचं आहे. म्हणून या व्हिडिओच्या माध्यमातून मी या देशातील जनतेला निवडणूक आयोगाला आणि सर्वोच्च न्यायालयालाही विनंती करणार आहे की नेमकं यामध्ये आम्ही सर्वांनी लक्ष घालून अशा प्रकारच्या ज्या गोष्टी आहेत त्या कुठंतरी बंद झाल्या पाहिजेत. धन्यवाद.